हिंगोली जिल्हा हा हळद उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. बहुतांश शेतकरी हंगामी पिकांसह हळदीची लागवड मोठ्या प्रमाणात करत असतात. परंतु यावर्षी हळद पिकावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव पडल्याने शेतकऱ्यांची महागडी औषधे फवारणी करूनही करपा जाण्याचे नाव घेत नाही. परिणामी हळद पीक करपून जात आहे. आधीच दुष्काळ, त्यातून हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली हळद करपा रोगामुळे पार करपून जात असल्याने हळद उत्पादक शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन हळद उत्पादक शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
क्षेत्र एकरभर क्षेत्र आहे माझं, तरी मी फवारणी वगैरे केली. करपा हा रोग हा असा भयंकर करपा रोग आला आहे की आपल्या या सर्व याच्या जिल्ह्यामध्ये सर्व सगळीकडेच आलेला रोग आहे. पण याच्यामुळे इतका हानी व्हाली, किती बी औषधे फवारले, काही जरी फवारले, करपा हा काही जाईना. शेवटी हा आम्ही काय केलं, औषधे आता बंद केले. आता आम्ही पाणी सरळ तोडलं. आता जे कंडिशन पाणी आता सध्या तोडायचं नव्हतं ते आता कंडिशन आम्ही आता लगेच तोडून टाकलं. जे महिना एखाद्या महिना जो तोडणार होतो आम्ही, जे माल जे पक्व पक्वता होणार होता तो ऐंशी टक्केच आता आम्हाला स पन्नास ऐंशी नाही समजा सत्तर टक्केच आम्हाला समजा माल होणार आहे. तीस टक्के आमचा माल हा उद्ध्वस्त झाल्यासारखाच आहे. सरळ सरळ आम्ही स्पष्ट म्हणतो.
माझी पाच एकर शेती पूर्ण आहे. त्याच्यात मी दोन एकर हळद हे पीक घेतलेलं आहे. यावर्षी हळदीसाठी आम्ही भरपूर रीती प्रयत्न केले, भरपूर खर्च केला, फवारण्या केल्या, तिले खते सोडले, तरी बी हळदीवर करपा रोग असा भयानक आला की तो दूर कशानेही झाला नाही. आम्ही निसर्गानं निसर्गही कोपला आणि निसर्गानं बी आम्हाला भरपूर निसर्गानं निसर्गाची एवढी पाणी पडला, पाऊस पडला, पावसाअभावी हळद बी खराब झाली. इकून तिकून पाण्यानं आम्ही जतन केली, थोडंफार बोरचं पाणी वापरून, ठिबकचं वापरून, पण ती हळद जतन झाली नाही. पूर्ण हळद करप्यानं खाक झाली, शेतकरी उद्ध्वस्त झाला. तरी या मायबाप शेत सरकारने शेतकऱ्याकडं थोडंफार काहीतरी मदतीची अपेक्षा म्हणून मदत करावी अशी माझी विनंती आहे.